फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत विषय शिक्षक नियुक्ती प्रक्रिया 21 जानेवारीपासून शिक्षक संघटना आक्रमक याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर पुढे ढकलण्यात आली. याविषयी आक्रमक झालेल्या शिक्षक संघटनांनी शुक्रवारी प्रथम मुख्य कार्यकारी अधिकारी विलास खिल्लारे व नंतर जिल्हा परिषद अध्यक्ष संध्या वाघोडे यांची भेट घेतली. त्यामुळे आता ही प्रक्रिया 21 जानेवारीपासून प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु शिक्षणाधिकाऱ्यांनी अद्याप यासंबंधीचा आदेश काढला नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये विषय शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया गेल्या कित्येक महिन्यापासून रखडली आहे. हा मुद्दा निकाली काढण्यासाठी शिक्षक संघटनांनी आक्रमक भूमिका घेतल्यामुळे गेल्या 2-3 महिन्यापासून जिल्हा परिषदेत विषय शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया राबवण्यास सुरुवात करण्यात आली. ही प्रक्रिया संथगतीने सुरू असल्यामुळे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने 31 डिसेंबर 2018 रोजी प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रक्रिया 2 दिवसात राबवण्याची मागणी केली. शिक्षण विभागात विषय शिक्षकांच्या नियुक्तीचे वेळापत्रक 10 जानेवारी रोजी जाहीर केले होते व त्याच दिवशी प्रक्रिया पुढे ढकलण्याचे सुद्धा जाहीर केले. एकाच दिवशी घडलेल्या या घडामोडीमुळे शुक्रवारी तारीख 11 शिक्षक समन्वयक समितीचे प्रकाश चतरकर, श्याम कुलट, शशिकांत गायकवाड, देवानंद मोरे, एम एम तायडे, अरुण गवई, प्रमोद काळपांडे यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष संध्या वाघोडे यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या चर्चेनंतर 21 जानेवारी ही तारीख निवड प्रक्रियेसाठी निश्चित झाली. संबंधित प्रक्रियेसाठी आता नव्याने वेळापत्रक जाहीर करण्यात येईल. एकूणच काय तर विषय शिक्षकांच्या ज्या काही जागा आहेत या जागा नियुक्तीसाठी आत्ता 21 जानेवारी तारीख निवडण्यात आलेली आहे. माध्यमनिहाय रिक्त जागा पाहूया. मराठी माध्यम समाजशास्त्र 59 जागा, भाषा 116 जागा, गणित 286 जागा. उर्दू माध्यम समाजशास्त्र 21 जागा, भाषा 31 जागा, गणित विज्ञान 58 जागा. एवढ्या जागा या ठिकाणी रिक्त आहेत आणि या रिक्त जागेमध्ये या ठिकाणी विषय शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.